राजकीय वर्तुळात सापा मुंगसासारखे वैर घेऊन वागणाऱ्या आमदार अमोल खताळ व आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेरकरांना एक सुखद धक्का दिला. बाजारपेठ व्यापारी मित्र मंडळाच्या गणपतीच्या आरतीला हजेरी लावत या दोन्ही आमदारांनी बिघडलेल्या सामाजिक वातावरण सुधरविण्याचा प्रयत्न केला. चक्क एकमेकांच्या हातात हात धरत एकाच निरंजनाने या दोघांनी बाप्पांची आरती केली. राजकारणात असंही होऊ शकतं हा संदेश या दोन्ही आमदारांनी दिला. या दोन्ही कट्टर विरोधकांचे हेच हातावर हात सध्या राज्यभर चर्चेत आले आहेत. आमदार सत्यजित तांबे हे खरंच कुणाचे, हा प्रश्नही या निमित्ताने पुढे आला आहे. हा सगळा विषय नेमका काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत संगमनेरमध्ये सत्तांतर झाले. नवख्या अमोल खताळ यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची 40 वर्षांची एक हाती सत्ता उलथून टाकली. थोरातांचा स्वप्नवत वाटणारा पराभव महायुतीला शक्य झाला. यासाठी अर्थातच किंगमेकर ठरले विखे कुटुंब. तसं पाहिलं गेलं तर विखे थोरात हा वाद गेल्या 2-3 पिढ्यांपासून सुरू आहे. परंतु या दोघांनाही आपापल्या मतदारसंघात पराभूत करणं आतापर्यंत कुणालाच जमलं नव्हतं. तेच विखेंनी 2024ला जमवलं. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुजय विखे यांनी पूर्ण वेळ संगमनेरवर लक्ष केंद्रित केलं. आपल्या पराभवास बाळासाहेब थोरात हेच जबाबदार आहेत असं समजत त्यांनी बदला घेण्याच्या मूडमध्ये विधानसभेचं नियोजन केलं. थोरातांविरोधात आपण स्वतः निवडणूक लढविणार असल्याचं सांगून टाकत सुजय विखेंनी आपली सगळी यंत्रणा संगमनेरमध्ये पाठवली. पारनेर, अकोले, राहता आणि कोपरगाव अशा 4 तालुक्यांच्या सीमा लागून असलेल्या संगमनेर तालुक्यात विखेंनी परफेक्ट डावपेच टाकले. गनिमी काव्याने अगोदर खिंड लढवली. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर स्वतः 4 सभा घेत वातावरण फिरवलं. तिकीट वाटपात मात्र संगमनेरची जागा भाजपला न मिळता ती शिवसेना शिंदे गटाला मिळाली. तेव्हाही विखेंनी परफेक्ट चाल खेळून संगमनेर भाजपचे युवा नेते अमोल खताळ यांना ऐनवेळी शिंदे गटात पाठवून त्यांच्या विजयाची जबाबदारी घेतली. नुसती जबाबदारीच घेतली नाही तर त्यांच्या विजयाचा हमरस्ताही तयार केला. विखे खताळ या जोडगोळीने संगमनेर तालुका पिंजून काढत सगळ्या थोरात विरोधकांची मोड बांधून दमदार विजय मिळवला. खरं तर थोरातांचा पराभव झाल्यावर विखे थोरात हा वाद काहीसा शांत होईल असे वाटत होते, परंतु झाले उलटेच. गेल्या महिनाभरापासून या दोन्ही नेत्यांमधील वाद चांगलाच पेटला. अगोदर संग्राम बापू भंडारे महाराजांच्या कीर्तनात राडा झाल्यानंतर खताळ थोरात वाद पेटला. विखे खताळांनी या घटनेचे खापर थेट थोरातांच्या कार्यकर्त्यांवर फोडले. या आरोपांना थोरातांनी संयमाने उत्तर दिले. शिवाय आपल्यावरील आरोप कसे प्री प्लॅन होते याचे लाव रे तो व्हिडिओ म्हणत थेट पुरावे दिले. या भांडणात थेट नथुराम गोडसे होण्याची भाषा वापरली गेली.
दोन्ही बाजूंकडून मोर्चे काढण्यात आले. हा वाद शांत होत नाही तोच एका सार्वजनिक कार्यक्रमात आमदार अमोल खताळ यांच्यावरही हल्ला झाला. या हल्ल्यानंतरही खताळ थोरात व विखे थोरात या नेत्यांमध्ये वाकयुद्ध रंगलं. या हल्ल्यानंतरही मोर्चे प्रतिमोर्चे काढण्यात आले. संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनातील राडा व आमदार खताळ यांच्यावरील हल्ला या दोन्ही घटना लागोपाठ घडल्याने संगमनेरचं वातावरण जास्तच बिघडलं. अजूनही या वादाची धग धुमसताना दिसतीये. संगमनेरमधील सामाजिक वातावरण बिघडलेलं असतानाच गुरुवारी संगमनेरकरांना एक सुखद धक्का बसला. संगमनेरमधील बाजारपेठ व्यापारी गणेश मंडळाच्या आरतीला आमदार अमोल खताळ व आमदार सत्यजित तांबे हे दोन्ही एकत्र दिसले. नुसते एकत्र दिसले असं नाही, तर या दोघांनीही एकाच निरंजनाने गणपतीची आरती केली. आमदार खताळ यांच्या हातावर हात ठेवत आमदार तांबे यांनी मतभेद असले तरी मनभेद नसल्याचं दाखवून दिलं. नेमकं काय झालं हा व्हिडिओ एकदा पहा. या दोघांच्या आरतीचा व्हिडिओ काही मिनिटात राज्यभर व्हायरल झाला. तुम्ही बसा भांडत, नेते आले एकत्र अशा हॅशटॅगवर तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. अनेकांनी या व्हिडिओखाली मजेशीर कमेंटही केल्या. या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते या प्रकरणामुळे चांगलेच बुचकळ्यात पडले. जे हात एकमेकांविरोधात टीका करताना रोषाने उचलले जात होते, तेच हात आज एकमेकांच्या हातावर चढून बाप्पांसमोर नतमस्तक झाले होते. खरं तर आमदार तांबे कुणाचे हा प्रश्न यापूर्वीही अनेकदा विचारला गेला. महायुतीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आमदार सत्यजित तांबे यांची मैत्री सर्वश्रुत आहे. याच मैत्रीच्या बेसवर आमदार तांबे हे थेट आमदार खताळ व मंत्री विखेंनाही चॅलेंज देताना दिसले आहेत. परंतु आता या आमदार तांबे व आमदार खताळांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना मनभेद नसल्याचा दाखला दिल्याने वातावरण काहीसं शांत झाल्याच्या चर्चा आहेत. हे दोन्ही नेते एकत्र आले तर संगमनेरचा विकास नक्की होईल अशाही चर्चा सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, हे दोन्ही नेते भविष्यात एक होतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.